एकविरा ट्रेडर्स अमानी, एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. R J brother one gram gold ज्वेलरीचं आपल्या दुकानाचं काम झालेलं आहे. तरी लॅपटॉप ॲपलमध्ये, त्याच्यानंतर डेस्कटॉप, चैनीच्या भरपूर अशा डिझाईन आलेल्या आहेत. कम बम अर्ध्या किमतीत कधी वापस. अंगठ्यामध्ये भरपूर व्हरायटी आलेल्या आहेत, भरपूर व्हरायटी आलेल्या आहेत अंगठ्यामध्ये, जबरदस्त कंडिशनमध्ये आहे बघा. अंगठ्यामध्ये लेडीज जेंट्स कड्याची भरपूर व्हरायटी आलेली आहे, कड्यांची भरपूर व्हरायटी आलेली आहे अंगठीमध्ये, जबरदस्त कंडिशनमध्ये. अजून भरपूर आहे. लाईक शेअर सबस्क्राईब करा. डेलमध्ये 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 लॅपटॉप आलेले आहेत. पाहू दे. चैनी डेलमध्ये न्यू जनरेशनमध्ये आलेले आहे. तोशिबामध्ये टी व्हीचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. टी व्हीचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. बत्तीस इंची, त्रेचाळीस इंची, पासष्ट इंची. हा डेलमध्ये I three tenth generation आहे, एट जी बी रॅम, दोनशे छप्पन एस एस डी, जबरदस्त कंडिशनमध्ये. हे बघा, स्लिम अँड स्ट्रीम, चार्जर वगैरे, बॅटरी बॅकअप जबरदस्त, दोन पीस आलेले आहे. त्याच्यानंतर तोशिबा, तोशिबामध्ये पण जबरदस्त कंडिशनमध्ये आलेले आहे. सोनी, ॲसर, लहान कम्प्युटरचा सेटअप फक्त ऑफरमध्ये साडेआठ हजार रुपये. त्याच्यानंतर हा एच पीचा एक पीस आहे. त्याच्यानंतर हा लेनोवोचा एक पीस आलेला आहे, एस एच डीमध्ये आहे. लेनोवो I five, I फायमध्ये five generation, eight G B RAM, पंचवीस G B S S D, जबरदस्त कंडिशनमध्ये आहे बघा, एकदम स्लिममध्ये, लावा ताकद. त्याच्यानंतर ऑफिससाठी स्पेशल माल आलेला आहे, ऑफिससाठी स्पेशल माल आलेला आहे, जबरदस्त कंडिशनमध्ये. हे बघा चेअर वगैरे. त्याच्यानंतर ह्या चेअर आलेल्या आहेत, चेअर्स आलेल्या आहे हॉटेल ढाब्यासाठी, कॅफेसाठी. हे बघा जबरदस्त कंडिशनमध्ये. त्याच्यानंतर बार चेअर आलेले आहेत पार्लर चेअरमध्ये.
बार चेअर आलेले आहे पूर्ण पेटी पॅकमध्ये. दुकानाचं काम कसं झालेलं आहे कमेंट करून सांगा. कपाटाची ऑफर चालू आहे, कपाटाची ऑफर चालू आहे. हा ऑफिस चेअर जे कुठे नाही ते इथे. ऑफिस चेअर जबरदस्त कंडिशनमध्ये ऑफिस चेअरचा लॉट आलेला आहे. लाईक शेअर सबस्क्राईब करून या, स्पेशल ऑफर मिळवा. लाईक शेअर सबस्क्राईब करून या, स्पेशल ऑफर. जबरदस्त चप्पलचा स्टॉक भरपूर आलेला आहे. चप्पलचा स्टॉक फक्त दोनशे बंपर ऑफरमध्ये लेडीज जेंट्स चप्पलचा ऑफर आलेला आहे. मंदिराचा स्टॉक आलेला आहे, मंदिराचा स्टॉक आलेला आहे. एल सोफा सेट भरपूर दिवस झाले एल सोफा सेट संपला होता, कारागीर गावाला गेले होते. L sofa set bumper offer. त्याच्यानं ए एकदा धाबे इकडे बा. कपाट कपाट हे फोल्डिंग एकदा इकडे ना, हे पलंग फोल्डिंग करून दाखव एकदा. त्याच्यानंतर कपाटाचा भरपूर स्टॉक आलेला आहे बंपर ऑफरमध्ये. हे बघा, हा फोल्डिंग पलंग आलेला आहे, ज्यांना कुणाला कमी जागेत बसवायसाठी. हे बघा, हे बघा, हे बघा, उचलून दाखव, हेवीमध्ये एकदम उचला कुठेही ट्रेकिंगसाठी वगैरे. हा एक आलेला, ते बनवून घ्या ना एक,
ते काहीच नाही, उभा घरी फक्त मांडायचं काय झालं.
दाखव एकदा बनवून ठेव ना इकडे, इथंच मान, हे घेन साईड
ते कुठं पण मांडू कशाला कुठं
धर, बस ठेव इथं आरामशी. फोल्डिंगवाला जबर. ए शेषराव दा धर इले एकदा, ते ठेव इकडे ये तू, ठेव तिथं. हा बघा, एक फोल्डिंग मध्ये आलेले आहेत पलंग, बॉक्स पलंग पण आलेले आहेत. बॉक्स पलंगचा माल भरपूर अवेलेबल आहे. पलंग म्हणजे पलंगच. घ्या इकडे, इकडे घ्या जरासं,
बस बस ठेव.
बस. बघा जबरदस्त कंडिशन आहे. ऑफिससाठी, लग्नासाठी एक नंबर, जबरदस्त कंडिशन मध्ये. हे आमचे शशराव भाऊ आहेत, आले की यायला भेटून घ्यायचं. मिक्सरचा माल संपला होता, मिक्सर आलेले आहे. ट्यूबलाईटचा माल आहे बघा, त्याला डिझाईन पायाचं वगैरे.
भरपूर स्टॉक आलेला आहे. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. रॅका काउंटरची दिवाळी दसऱ्यासाठी बुकिंग चालू आहे, नंतर भेटणार नाही येळावर. वॉशिंग मशीन आलेलं आहे. वॉशिंग मशीन सेकंड हँडमध्ये. फ्रीजचा भरपूर स्टॉक आहे. काउंटर रॅका भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. लवकर या, लवकर न्या. Bumper offer. Ekvira traders Amani, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. एक वेळा अवश्य भेट द्या. बंपर ऑफर चाललेलो आहे. जे कुठे नाही ते इथे. ते पकड रे एकदा. जबरदस्त कंडिशन वर्किंग. ज्यांना कुणाला पाहिजे असेल त्यांनी लवकर या, लवकर घेऊन जा. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. भरपूर आता नवीन काम चालू आहे वन प्लस वनचं आपलं. लवकरच धमाकेदार ऑफर राहणार आहे. ही खुर्ची लावून घे बाबू. इथे टेबल, काउंटर, खुर्च्या, जबरदस्त कंडिशन. वॉटर प्युरिफाय वगैरे सगळं आलेलं आहे. सोन्याच्या दुकानाचं काम कसं झालं सांगा. लॅपटॉप, कम्प्युटर, मोबाईल. मोबाईलचा स्टॉक लवकरच येणार आहे. चला, भेटू पुढच्या वेळेस लवकरच नवीन व्हिडिओ, नवीन काहीतरी घेऊन. आरामशीर रे, घासू नका तसं.
घासली नाही.